मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज मैदानामध्ये?
बरं आहे.
मैदानाला कसं काय आला आज?
आलो असंच आपली वासरं घेऊन.
कुठली वस्त्र आणलीत?
मी काय लाल आहे बाई, छोटा बकासूर.
किती वेळ गटात आहे गाडी?
गाडी आहे तीसमध्ये.
तीसमध्ये का?
हम्म.
आणि बकासूर आणलेला नाही आज?
नाही, बकासूर उद्या जाणार.
बकासूर उद्या का?
उद्या.
पाटणला?
पाटणला.
पाटणला उद्या भव्य दिव्य मैदान आहे, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त. तिथं पण उद्या बकासूर.
हो, तिथं बकासूर पाहणार.
आले आणलाय का आज?
बाळ्यान लाले बाई.
मग कुठनं घेतलं लाल्या हो?
हो, लाले आपल्या बीडवरून आणले.
आणि तो बाल्याबाई
बाळ्या आहे बकासूर.
ते बकासूरचा देव भातचा ते होत का?
हो, बकासूरचा भाचा तोच.
हा. मग मामा आणि काय?
आणि काय, निवांत.
ओके आहे ना सगळं?
सगळं ओके.
उद्या बकासूर दिसतंय म्हणा उद्या पळायला.
हो, उद्या बकासूर आहे.
आपण नवीन चॅनल चालू केला आहे बकासूरच्या नावानं, दशम हिंद केसरी बकासूर. प्रेक्षकांना काय सांगाल याबद्दल?
जास्तीत जास्त फॅन सरप्राईज करा, जास्त काय ते.
बोला बोला, काय असेल ते बोला. आपलं थोडं कमळ आपलं चॅनल आता.
तेवढं कमाल करा. आपण चॅनल चांगला बकासूरच्या नावाने.
हा.
पुढं चॅनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
या आपल्या चॅनलवरती बकासूरची सगळी इत्यंभूत जी काय असेल ती ओरिजिनल माहिती मिळेल.
हो, ओरिजिनल भेटेल.
मामा धन्यवाद.
धन्यवाद.